मित्रांनो नमस्कार. आपण जे पाहत आहात हे काजूवाडीमधील मियावाकी प्रोजेक्ट किंवा प्रकल्प आहे. ह्या प्रकल्पामध्ये खोपोली नगर परिषदेमार्फत तीन हजार झाडे लावण्यात आलेले आहे असे आम्हाला आर टी I अंतर्गत उत्तर देण्यात आलेले आहे. काजूवाडी आणि शेडोली येथे असा एक प्रकल्प आहे आणि त्या प्रकल्पामध्ये यांनी वृक्षारोपण केलेले आहे आणि दोन हजार पंचवीसमध्ये तीन हजार झाडे लावलेली आहेत. ते पाहण्यासाठी आम्ही तेथे गेलो होतो. आर टी आयमध्ये आम्हाला असं उत्तर मिळालेले आहे की दोन हजार एकवीस, बावीस आणि तेवीसमध्ये नगर परिषदेने कोणतेही झाड लावलेले नाही आहे. दोन हजार चोवीसमध्ये दोन हजार झाडे आणि दोन हजार पंचवीसमध्ये तीन हजार झाडे लावलेले आहेत. जेव्हा दोन हजार एकवीस ते तेवीसपर्यंत कोणतेही झाड लावले नाही तर तुम्ही वृक्षकर कशाचे घेत आहात? आणि दोन हजार चोवीस आणि पंचवीसमध्ये प्रत्येकी दोन हजार ते तीन हजार झाडे लावलेली आहेत. ते काजूवाडी आणि शेडोली येथील प्रकल्पामध्येच लावलेले आहेत. खोपोली शहरातील बाकीच्या प्रभागांमध्ये कोठेही वृक्षारोपण झालेले नाही आहे. मागील पाच वर्षात कुठेही झाड वगैरे लावण्यात गेले आलेले नाही आहे. आणि नागरिकांनो, तुम्ही तुमच्या कराचे पैसे भरत असतात, तुम्ही तुमची घरपट्टी भरतात, त्या घरपट्टीमधून वृक्षकर म्हणून वसूल केला जातो. त्याची तुम्ही माहिती घ्यायला हवी. ते वृक्षकराचं काय झालं, ते वृक्षकर कोठे खर्च केलं, ते वृक्षकर नागरिकांकडून घेतल्यानंतर नगर परिषदेने त्याचे काय केले, खरंच वृक्षारोपण झाले आहे का, किती झाडे लावली आहे, का कोणत्या प्रकारची झाडे लावलेली आहेत, कुठे झाडे लावलेली आहेत, त्यापैकी किती झाडे जगली आहेत, ती झाडे जगवण्यासाठी यांनी कोणते उपाययोजना केलेल्या आहेत, झाडे लावण्यासाठी नगर परिषदेने किती रुपये खर्च केलेले आहेत, याची सर्व माहिती नागरिकांनी घ्यायला हवी. आज आम्ही जो प्रकल्प आहे काजूवाडी येथला, तो प्रकल्पाची पाहणी केली असता तेथे मॅक्झिमम आम्हाला पाचशे झाडे लावलेली दिसली, जे आता ह्या वर्षी लावलेली आहेत. आणि बाकीची काही झाडं मागच्या दोन तीन वर्षामध्ये त्यांनी लावले असेल, मागच्या वर्षी काही झाडे लावलेली आहेत, परंतु मॅक्झिमम तिथे पाचशे ते हजार झाडं मागच्या दोन वर्षामध्ये लावण्यात आलेली आहे असंच दिसत आहे. बाकीची झाडे कुठे आहे त्याचाही आम्ही तपास करणार आहोत, त्याचा आम्ही पाणी दौरा करणार आहोत. आणि नगर परिषदेमार्फत जो वृक्षकर आपल्याकडून वसूल केला जातो, जो उद्यान विभागाकडे वर्ग केला जातो, त्याची पूर्ण माहिती आम्ही घेणार आहोत. आणि आत्तापर्यंत खोपोली नगर परिषद हद्दीमध्ये अशी किती प्रकारची झाडं त्यांनी लावलेली आहेत आपण पाहू शकता. अशी काही झाडं इथे आणून ठेवलेली आहेत, शंभर एक पन्नास शंभर झाडं असतील ते आणून ठेवलेली आहेत. ते कुठे जातात त्याची सर्व माहिती आपण घेणार आहोत.